गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शेतातील पाणी वाटणीवरून वाद, कुऱ्हाडीने हल्ला करून शेतकरी जखमी. हातकणंगले. शेतातील पाणी वाटणीवरून पुन्हा एकदा वाद झाल्याची घटना माणगाव, तालुका हातकणंगले येथे घडली. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असून कुऱ्हाडीने मारहाण केल्याने एक शेतकरी जखमी झाला आहे. या प्रकरणी बशीर मुनवर मालदार वय वर्षे 59 आणि शहेनशाह बशीर मालदार वय वर्ष 40, दोघे राहणार माणगाव यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रुस्तम शबीर मालदार वय वर्ष 31, राहणार माणगाव हे आपल्या भावासोबत 31 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजता ऊस पिकाला पाटाने पाणी पाजत होते. त्यावेळी आरोपींनी आमच्या शेतातून पाणी न्यायचे नाही असे म्हणत आरडाओरडा केला. यावरून वाद झाला आणि आरोपींनी फिर्यादी व त्याच्या भावास धक्काबुक्की व शिवीगाळ केली. यानंतर बशीर मारदार यांनी हातातील कुऱ्हाडीने फिर्यादीच्या डाव्या हाताला मारहाण केली. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. ही घटना घडल्यानंतर फिर्यादीने नातेवाईकांशी चर्चा करून अखेर 31 जानेवारी रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार चव्हाण करत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.